शेती आणि शेती रिलेटेड व्यवसाय याबद्दल माहितीसाठी शेतकरी मित्र सुरज आवताडे हा चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. शेती आणि शेती रिलेटेड व्यवसाय याबद्दल माहितीसाठी आपल्या चॅनलला अवश्य भेट द्या. चॅनल सबस्क्राईब करणार असेल सबस्क्राईब करून घ्या. तर मागच्याच व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला जी मोठी कलम असतात किंवा आंबा कलम सिलेक्शन किंवा आंबा लागवड करायची असेल तर कलमाचे सिलेक्शन कसं असावं, कोणत्या बेसिसवर आंब्याचं कलम सिलेक्ट करावं लागवडीसाठी, त्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या होत्या. आता मागच्या व्हिडिओमध्ये रोपं तुम्हाला दाखवली होती, साधारण 4-5 फुटाच्या हाईटची होती, जे जास्त आणि लागवड करत असताना ज्यांना प्लॉट लावायचे त्यांनी 1 वर्ष ते 2 वर्षापर्यंत कलमं लावा. जास्त वर्षाची कलमं म्हणजे प्लॉट लावण्यासाठी लावू नका. तुम्हाला बांधायला लावायचे, घरासमोर लावायचे, 3, 4, 5 वर्षे लावू शकता. पण जर तुम्हाला प्लॉट डेव्हलप करायचा असेल तर 1 ते 2 वर्षापर्यंत कलमं चालू शकतात. तर समजा तुमची आता लहान एखादं रोप लावलं तर उदाहरण जसं आम्ही नेहमी सांगतो की दोन प्रकारचे, जर 1 वर्षाचं रोप लावलं तुम्ही ते जर 1-1.5 फुटापासून 2-2.5 फुटापर्यंत हाईट राहते. समजा हे कलम घेतलं तर मी तिथं लागवड सांगतो की तुम्ही लागवड केल्यानंतर 2-2.5 फुटावरून त्याचा कट घ्या. आता हे जर झाड तुम्ही लावलं तर याचा परत जो नवीन फुटवा येणार आहे तिथून तुम्हाला कट घ्यावे लागेल, मग तुमचं झाड इथून डेव्हलप होणार आहे. जर तुम्ही झाड मोठं लावलं, समजा ह्या लेवलचं झाड मोठं घेतलं, हे झाड परत इथून कट केलं तर याला अशा परत साईडला ब्रँचिंग येतील. म्हणजे समजा मोठं झाड <coughs> तुम्ही लावलं, ही झाड लागवड केलं गेलं तुम्हाला इथून कटिंग घ्यायचे. आणि जर हे लहान झाड लावलं तुम्ही तर याचा फक्त जर हे हातानं जरा जवळ दाखवू, ह्याची छाटणी कशी करायची, पूर्ण कात्रीने कट करायची गरज नाही. हा जो जरा कोंब आहे नवीन नवीन जो येणारा कोंब आहे तो तुम्ही जर बघा असा हे कोंब आहे जिथून नवीन फुटवा निघतोय तो कोंब जरी तुम्ही असं नाकानं खराब केला काढला तरी ही झाली छाटणी. <coughs> ही पण एक प्रकारची छाटणी झाली. आता ह्याला काय होणार आहे, असं नवीन शेंडा येणार नाही, त्याला काय होणार, वरचं डोळा आपण खराब केल्यामुळं साईडनं फुटवे येणार आहे आणि मग तुमचं झाड असं डेव्हलप होईल. पण त्याकरता तुमचं हे जे बुड आहे हे बुड मजबूत मजबूत पाहिजे. तर हे जर तुमचं मजबूत नसेल तर नवीन फुटवे आले तर झाड तुमचं परत काय होईल, समजा ह्याला वरती हे वरती फुटवे आले आता इथं, तर हे झाड असं त्याचा बॅलन्स जाणार आहे. त्यासाठी खालचं खोड स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. त्यामुळे सांगतो, जर तुम्ही मोठी रोपं लावत असाल त्याचं स्टिक पण मोठी असते आणि त्याची छाटणी परत घेतल्यानंतर फक्त खालचा भाग शिल्लक राहतो. आंबा कलम खरेदी करताना झाडाची उंची न बघता त्याचा जो बुंदा आहे किंवा त्याची स्टिक आहे ती खूप महत्त्वाची आहे. जर स्टिक चांगली असेल तर तुमचं झाड चांगल्या प्रकारे डेव्हलप होणार आहे आणि बॅलन्स राहणार आहे. नाही तर तुमचं मग रोप उंच होणार आहे, त्याला फुटवे येणार आहेत, पण ते झाड असं वाऱ्यासोबत डोलणार आहे, मग त्याचा काय उपयोग होत नाही. मग त्यासाठी परत मग ते काटे वगैरे लावून त्याला आधार द्यावा लागतो. तर हे अशा प्रकारचे एक वर्ष जर तुम्हाला कलम हवे असतील, साधारणतः एक दीड 2 फुटापासून 3-3.5 फूट या हाईटची कलमं असतात. आणि अशा प्रकारे चरत असल्यामुळं त्याची वाढ चांगली झालेली असते.
तुम्ही जर आता कोणत्याही झाडाचं एखादं स्टिक बघितली, झाडाचा बुंदा जर बघितलं तर एकदम स्ट्रॉंग आहे आणि कलमाचं मॅच होऊन, आणि कुठलंही झाड बघितलं तरी एकाही त्याच्या पानावर किंवा कुठे डाग दिसणार नाही, रोग दिसणार नाही, किडी दिसणार नाही. पूर्ण जवळजवळ हा 60,000 कलमांचा प्लॉट आहे. जर तुम्हाला अशा प्रकारची रोपं हवी असतील तर नक्की तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता.